पुरंदरला एअरपोर्ट व्हावा अशी सगळ्यांचीच आग्राची मागणी आणि स्थानिकांची भूमिका आहे आमची एवढीच विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की जबरदस्ती करू नका जे कराल ते प्रेमाने आणि सन्मानाने करा तसंच महाराष्ट्राच्या तो म्हणजे पुरंदरच्या एअरपोर्ट बरोबर पुण्याचा रोड आहे पुण्याचा रिंग रोड हवेलीतून जातो हवेली भागातून जाताना तो रोड दोन हजार सतरामध्ये आम्ही तो कॅन्सल केला होता सगळा होल्डवर ठेवला गेला होता आणि तेव्हा आम्हाला शब्द दिला होता की तो रूट तिथून जाणार नाही आज तो रिंग रोड पुन्हा एकदा अनेक वर्षानंतर परत आठ वर्षानंतर तो विषय आलाय आणि तो रिंग रोड सर्वसामान्य कष्ट करणाऱ्याने ईएमआय भरणाऱ्या लोकांनी ज्यांनी लोन घेतले त्यांच्या घरावरनं जाणार आहे काही शाळांच्या दारातून जाणार आहे आता मला सांगा की तिथे जर शाळा असेल गरीब कष्ट करणाऱ्यांची घरं असतील त्याच्यावरनं तुम्ही काढणार का रस्ते आता त्याच्यामुळे माझी विनंती आहे महाराष्ट्र सरकारला की फक्त दोनशे मीटर फार बदल नको आहे आम्हाला तो रिंग रोड झाला पाहिजे का तो हो झालाच पाहिजे एअरपोर्ट झाला पाहिजे का झालाच आहे आम्ही विकासाच्या विरोधात नाही विकास हा झालाच पाहिजे पुरंदरचा एअरपोर्ट ही झाला पाहिजे हवेलीचा ही झाला पाहिजे पण आमची एवढीच विनम्र विनंती आहे की लँड अॅक्विशनच्या बाबतीत थोडंसं सा महाराष्ट्र सरकारनी संवेदनशील व्हावं एवढीच आमची बाबती